अहो इथं या, इथं आहेत मस्त समय आहेत, या इथं. भैया समय देखनी थी.
अच्छा अच्छा, देखो देखो. अरे बस झालं ना, तिथे तोच भाव अशी ना. हजार दुकानं पाहिजे तर तेच भाव असणार आहेत ना. या दुकानात त्या दुकानात, त्या दुकानात त्या दुकानात एक वस्तू घ्यायला लागते आणि हजार दुकानात झाले असते पाहिलं. त्या कारखान्यातच चाललं नाही तर विचारते भाऊली, भाऊ या समय बनतात कुठे? नाही तर जातो आम्ही आता.
थांब ना तुम्ही, चुपचाप बसायचा बरं, दुकानदाराच्या पुढे बडबड नका जाऊ.
ये देखो, ये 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 वाले पाँच सौ जोड़ी है छोटी वाली, ये ऊपर वाली हजार और ये उससे भी बड़ी है, ये आपको हजार की पड़ेगी. बाबा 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 बाबा, घे बघ, त्याही दुकानापेक्षा महाग आहे.
थांब ना तुम्ही, भावना करत काय सांगायचं काय नसतं काय, अलग अलग नसते काय तुम्हाला तर नाही लागते. बापा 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 बापाच गमावतात त्याला, बापा बापा करू करू. मग बसा.
बरं मी म्हणतो घ्याच काय लागते, घरी दिवे नाहीत काय? ते दिवे लावून समय तर दिवे लावतात तुला दिवाळीले, त्याशिवाय दिवे. ये वाली ये सबसे छोटी वाली भैया. हाँ ये ये ढाई सौ की. हाँ, ये वाली अच्छी ये ये बहुत अच्छी, ये दिखाओ.
हा दीडशे वाली भेटली तर या माणसाला ते तर त्याची चांगली वाटेल. हा बाजूला तुम्हाला काय माहित आहे? नाही भैया, ओ ऊपर वाली, ओ बडी वाली चाहिए, थोडीशी बडी चाहिए.
शिटू ते पाय ना, ते किती मस्त आहे, मस्त छोट्या छोट्या मस्त दिसतात. अन पाय ना तू किती चांगले आहेत ते, मोठ्या मोठ्या काय धबाड्या काय धड दिसतात हो ते.
तुम्ही सांगू नका, मला माहित आहे तुम्ही किंमत पण पाहता, मला वस्तू घ्यायला लागते. एकदा घेतली की माशा लग्न मध्ये पुरते ते. ते का खराब होतात का पितळीच्या समय? हं? ते काय पिढ्यान पिढ्या चालतात नाही सुपरीन. मग आजच दट घेतो मी ते. अशा वस्तू काय कशा तुत्र मुत्र घेत असतात का?
किती आता मोठ्याच्या मोठ्या फालतूचा खर्च कर दिवाळीच्या मधात. अन काही नाही, दिवाळी एक दिवस त्या दिवाळी आणि बारा महिने बांधून ठेवीन.
हाँ वही वही दिखाओ भैया, वो ऊपर वाली सबसे सबसे.
वो ना वो तो बहुत अच्छी है और उसका वेट देख लीजिए आप, कितनी कितनी वजन में कितनी देखी देख देख सक कितनी बढ़िया है. हम्म, चढ्या दे चढून, दे चढून. हे रिक्षात मारा लागते ती एवढी जाडी घेऊन. आता तुझं सहा सात हजार आले चुना लावते हे शिटू. खरं ना, घरून मध्ये समय घ्यायला लागतात उली मला समय म्हणजे उली उली असते, मला माहिती आहे काय पाच पाच हजाराची समय असते. हे शिटू तर डोकसच नाही काही घेते. हे बाय शिटू, मी काय म्हणतो, हे बाय हे लहान लहान घे. हा हे काय बारा महिन्यात एकदा लावणं, बारा महिने कुणी दिवा लावते काय? असा दिवा आहे ना आपल्या देवघरात, किती मस्त दिवा आहे. हा त्याच्यातच लावा, पणत्या लावा, दिवाळीला पणत्या लावत असतात, पण ते इथंच दिवे लावतात. हे सयान गिमाया घाशाला किती भारी आहेत बापा, घाशाला किती भारी जाते शिटू. राहू दे, हे पाय बाबू लहान आहे ते, घासणं गिसणं होणार नाही त्यानं, राहू दे ते, काही घेऊ नको, पुढच्या वर्षी पाहू आपण ते. ते ते आकाश दिवा आणि ते ते पाहून घेऊ बरं. चाल बरं, चाल मग लवकर, उशीर होऊन राहिला बाबू, लढीन घरी आईच्या भोवती वर करीन.
थांबा ना भाऊ, दाखवा ना भाऊ लवकर. हा, दाखवा मला सगळ्यात मोठं माफ करा कसं बरोबर. लावा लवकर त्याचं किंमत किंमत लावा लवकर. आज मी काय म्हणतो,
तू चाल बरं लवकर, ते पाय ते गाडी रस्त्यात ठेवेला आहे दिवाळीच्या धामधुमीत ना, गाडी गिडी उचलून नेली ना बसायला घेऊन अजून दंड पडेन आपल्याला. चल बरं लवकर.
अहो थांबा ना, याचं बिल करावं लागते ना पहिले. कसा माणूस आहे हो हा, मी तर पैसेच नाही ना. या दुकान घेतलं की त्या दुकानात. हे पा समय जर घेतल्या नाही तर उद्या लक्ष्मी पूजन राहील म्हटलं, समय घ्यायला या लागेल. मुकाट्याने हे समय घेऊन घ्या. लयच नीरा कोणती वस्तूच घेऊन देत नाहीत.
आहाहाहा, काय घाई आहे बाई आमचाले. काय करता वा? हा? चार वाजता उठ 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 उठ, ते शिटू झोपायला झोपा. आतापासून काय आहे मग ती उठी ते बा बाबू उठती तिच्या माग थंडी राहू द्या. आतापासून उठून काय करणार आहे तुम्ही? पाच वाजता बरोबर निजा, लाईटी लावून दिलेला येऊन बसती लागी येऊन.
मेटाच का बा? अहो दिवाळीचा पहिला दिवस आहे आज, पहिलं ना नाही उठा आंघोळा करा. हा काय मी किती वेळचा ब्रश केला बसेला म्हटलं उठणं लावशील तू काही आरती वाढशील तर काही नाही झपती. मै माय तीन वाजताच आहे म्हटलं, तीन वाजता दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजना दिवशी तर अडीच वाजताच बिचारे का झोपे का नाही झोपे, रातभर जागीच असे दिवस नाही निघे. माय मायच्या दारात रांगोळी साज मस्त शेणानं सारवे, त्याच्यावर रांगोळी काळे, झेंडूच्या फुलाचे तण लावे. काय दिवाळी होती. हे चारही वाजले तरी थांबा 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 झोपा झोपा झोप. काय लेका लेका झोपतच राहतात. जाय करून आण मले, पुन्हा सकाळचं उठलो मी. आणि ते उठणं गिटणं लाव जसं मला उठव दे लेकरायला उठव, दिवाळीचं कसं आहे ना, काय झोपता लेको म्हणा, उठा बरा चार वाजता ना.
तुम्हीच उठा, ते लोका लेकरायला नका उठू. तो दिनू काल अं, साडेबारा एक वाजला त्याला येले, किती उशीर झाला त्याला यायले. मग आता झोपला असेल उद्या आता उठवता का त्याले? आणि ते शिटुली नाही उठवा लागत, ते उठली की मग बाबू याच्या मागं फालतू मग बसून लेकरू राहत नाही, मग ते झोप नाही झाले की मग दिवसभर चिडचिड करतो. झोपू द्या, तुम्हाला लागत असेल चहा करू तुम्ही आणि मी झोपून राहतो, तुम्ही बसा जा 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 हॉलमध्ये बसा आणि बसा तुमची दिवाळी साजरी करा चार वाजताच. आता सकाळी उठून चार वाजता उठा लागते काय? हा
मेळे दिवाळीचे पाच दिवस किती महत्वाचे असतात, काय बायले उत्साह असते निघले तर काय काय माय माय दिवाळी करी. अहो दिवस निघे तर मामाच्या शेवळ्या असत म्हटलं रांधेल मस्त गरम खोबरीतलं दूध, त्याच्यावर क्रिया तूप सकवून सकवून आम्ही शेवया खाओ. काय मस्त होती ती दिवाळी. कायची दिवाळी येईल फक्त कपडे हे दिवाळी आली खरेदी करा, दिवाळी आली का ना पैसा खर्च करणे म्हणजे झाली ती दिवाळी. सण म्हणजे कसा असते.
बसा मग कट्यानं, माहित आहे मला, देतो शिंगलभर चहा करून आणू. त्या चहासाठी तर बसती मायचं पुराण सांगत, माय माय अशी माय माय तशी, मा मायनं हे केलं, माय माय चार वाजता उठी आणि चार उठी. हो आता त्या वक्ती साळा सारून लागी, आता काय आहे, इकून फळा मारला आणि तिकून आलं त्या पोच्यानं पुसत की झालं.
दे चहा करून दे, तुम्हा बायाच्या नादीने लागेल पुरत. चल कोठ्यातून येतो मी.
काही काम नाही, कुत्रा गित्र डस्टीन रस्त्यानं चालले मोठे कोठ्यातून येतात, दिवस उजाळू द्या जरसा. आहा काय बरा बाई या माणसाले, चार नाहीत वाजले, झाली दिवाळीची तयारी सुरू. काय करायला लागते, उठून बसले की झालं, द्या मला चहा द्या मला ढामकं. माय बाई चार काय दिवस साडेचार पावणे पाच झाले, आता कुठे झोपायला पुरते माय बाई. लोकांचे तर फटाके लागले फुटणं, दिवसच निघाला. चल मी बी तोंड धुतो आणि चहा पितो, झाडून झुडून काढले लोक शेट उठतेच मग.
आम्ही मला बी करतो म्हटलं चहा हा तुम्ही पहिले.
हो जय कर. काय ना दिवस निघाला ना, मी तुला काय म्हणून राहिले तो तुला तू वाटी क्रिकेट राहतच आहे अजून. उठो त्या बबड्याला उठो, तो दिनू आला काल उशिरा, तो बबडे आला काय?
डोकसू नका खाऊ बरं तुम्ही, झोपू द्या बरं ते लेकरायले, आपच उठतात.
जा करा काही. का हो, कालचा पेपर नाही वाचला म्या? कालचा पेपर कुठे टाकला होता बा? काल लेख मी वाचलाच नाही. सगळं वाचला तो दिनूच्या हातात होता. म्हटलं जाऊ दे, त्यानं वाचला वाचीन. आणि मग माझ्या नाही नाही कुठे टाका का फाडला पेपर कालचा मी वाचला नाही म्हणलं.
हो नाही, दोन चार निर्णय सुटतील तुमच्या हातून, सरकार घेणारच नाही दोन तीन निर्णय तुम्हाला. तुम्ही वाच नाही तर तुमच्या संग सल्ला मसलत नाही झाली तर सरकार नाही कशी घेईन? पेपर तर तुम्हाला वाचाच लागते, हाती पडेल आहे लय मोठे पेपर नाही वाचला नाही. अशी तो दे ना वा, उठ ना, उठण्याचं कुठे आहे बाबूला उठणं लावतो ना. काय नाही कसं सकाळी सकाळी उठला किती गुन्हाचा हो माले करू. हा तुट ना <laughs> तुट ना नाही बापा, ते उठणार ना, उठना उठणं येते काय काय तुट ना? हो तिलेच असतं मला. देवा शेटो बाबूले उठणं दे. पाय कसा बाबू उठणं मागते, उठणं काय करू लागते? बाबूले लावा लागते, गोर गोर करा लागते, उठणे अंग धुते मा बाबू. हा बाबूची दिवाळी दिन दिन दिवाळी. आणि पोरी चांगला हशी खुशीत लावून घेतो, अंग धुवून देतो.
श्यामा दीदी, हा श्यामा, तुझी आंघोळ नाही झाली का? अरे बापरे, माझी तर झाली पण.
माय बाई वो निधी झाली अंग धुवून माय बाई, अन आली लागे माझ्या भेटीले. तो मायले काही धंदा गिंदा करू लागत की नाही? धना रांगोळी गिंगोळी काढ जरा दारात. हा आता तीन दिवस दिवाळीचे ताईले काम करू लागाव काही. आंघोळ गिंगोळ झाली का लागे?
हो आजी, माझी आंघोळ झाली, मला घरी सगळ्याची झाली, माझी झाली, मा बाप्पाची झाली, आबाची झाली, आजीची झाली, माझी मम्मीची तर कधी झाली काय माहित बाप्पा. लय वेळ लय लय लवकर उठली माझी मम्मी आज. लागे मला मम्मीनं माहित आहे का मस्त दारात रांगोळी आली. अशा मा चाल ना चाल ना दाखवतो ना.
याले नाही मायची सारी मेहनत पाण्यात घालती. तिला रांगोळी कळते का बाई? निशीन मोडून हा रांगोळी मायानं एवढी काढली, दिवाळीचा दिवस काढली शिन तिनं.
झाली का निधी आंघोळ गिंगोळ्या? हाव काकू, तुमच्या नाही झाले का?
माझी झाली, तुझी झाली का लागे?
हाव काकू, माझी झाली बी, श्यामाला न्यायला झाली. चाल ना श्यामा, चल आपण फटाके फोडू. आ ठीक आहे काय?
हा काय चाल काय चाल, त्याच्या अंगच राहिलं धुवाचं नी काही आईले काही करू लाग. चालली फटाक पडायला, दिवस नाही निघाला, झाकटी चालली इकडे. हा कुत्रे तरी आहेत रस्त्यानं, दिवस तर उजाडू द्यायला लागत होता.
आजी बाहेर पाहा ना किती उगाळ झाला, उजळला ना उजाळला ना, हा दिवसच निघाला. आम्ही तर लय वेळ केला बापा, किती वेळच. आता मला याने शेवळ्या केल्या, आता आम्ही शेवळ्या खाऊ. मग तुम्ही उशिरा उठले ना आज, नरक चतुर्दशी आज लवकर लागते. मला आजी म्हणते जो आज लवकर अंघोळ तो नरकात जाते.
तो आज तर लयच जा जागते असं काय. तो आज धुतलं का अंग? तो म्हणला होता रात्री घे धुवून.
हा, मी चालली.
हा, तिनं आंघोळ केली. तू निधी थोड्या वेळाने देऊ बाई, याची आंघोळ करून दे तुम्ही. हा.
हो आजी, करा त्याची आंघोळ, मी येतोच.
हा, चला भू भू. ती निधी तशीच दिवस नाही निघते चालली. हा, चल द्या आई, याची द्या करून. पण आई, थंडी आहे ना, सर्दी गिर्दी येईल काय? नाही, काही येत नाही. गरम गरम पाणी तू बटन दाबून द्यायचं आणि दे ते उठण्याची वाटी दे बाबाला. उठणं लावतो मी आणि लागे अंग धुतो त्याचं. काही एवढी थंडी नाही. याचा बाप उठलाच नाही का अजून? आणि तो बबड्या?
दोघेही झोपेलाच आहेत. बबड्याला उठवलं मी आता. तो म्हणते येतो वहिनी, येतो वहिनी, उठून करायला नाही. आणि त्याच्या बाबा, रात्री मी उशिरा आलो अन मी नाही उठत.
काय करा बाई, माझ्या दोन्ही पोरं सारखेच आहेत. आणि त्याच्या बाले म्हातारपणात एवढं हौस आहे. हा, चार वाजता उठ म्हटलं तर सासरे मग मला उठणं, दिवाळीचा दिवस आहे, पहिला लहान आहे, उठणं उठणं, मला उठून उठून दिलं. आणि लेकरं पाय काय माय, म्हाताऱ्या बापाला हौसा आणि पोरं पाहिले काहीच नाही. जाऊ दे बाई, मी काही उठू नको अजून, कल्ला हल्ला करे दिवाळीच्या दिवशी. आज वय हे पाय, फक्त किती वाजता अंग धो त्याला, उठणं गिटणं लावजो, आ ओवाळजो त्याला धुवून आला की आणि शेवळ्याच टाकजो नाचत्याले.
हो नाही, गोड शेवड्याच करतो ना. तुम्ही याला उठण्याची वाटी आणून तुम्ही लावून द्यायला, उठणार नाही आंघोळ करून.
हा चला बाबू अंग धुते, बाबू नाव करते.